नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती जी आहे, पावसाची अपडेट जी आहे ती या ठिकाणी घेऊन आलो आहे. आज जे आहे, आज 4 जून 2024, 4 जून 2024 ते 5 ते 6 जून 2024पर्यंत जोरदार मान्सूनपूर्व पावसाचा जोर राज्यामध्ये दिसून येईल. तर हा पाऊस नेमका कोणत्या भागामध्ये असेल, कशा प्रकारचा राहील, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता जी आहे ती नसेल, याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट या ठिकाणी आपण लाईव्ह सॅटेलाइट इमेजेसद्वारे बघणार आहे. तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी तसेच सर्व जनतेसाठी एक आनंदाची त्या ठिकाणी खबर आहे, ती म्हणजे येत्या 48 तासांमध्येच आपल्याला मान्सून जो आहे तो महाराष्ट्रात धडकताना दिसून येईल. म्हणजेच की येत्या 48 तासांमध्येच मान्सूनचं आगमन हे राज्यात होणार आहे, असा त्या ठिकाणी जो इशारा आहे तो हवामान खात्याकडनं, स्कायमेटकडनं देण्यात आलेला आहे. यामध्ये मान्सूनचा जो पाऊस आहे तो यावर्षी सुखावणारा असेल. त्या अगोदर मात्र आता 2 दिवस जे आहेत ते मान्सूनपूर्व पावसाची सक्रियता आपल्याला राज्यामध्ये बघायला मिळेल. हा पाऊस अतिशय जोरदार राहील, वादळी वाऱ्यासह राहील व काही ठिकाणी नुकसान होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी सावधान राहण्याची त्या ठिकाणी आवश्यकता आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुम्हाला अचूकपणे त्या ठिकाणी कळून येईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे 4 जून, 5 जून व 6 जूनपर्यंत मान्सूनपूर्व अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. पावसाची जी आहे सर्वाधिक सक्रियता मराठवाडा, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भामध्ये आपल्याला दिसून येईल. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला काही ठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळेल. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये आपल्याला 5 तारखेच्या दुपारनंतर, 5 जूनच्या दुपारनंतर पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. अनेक भागांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची सक्रियता या ठिकाणी असेल. त्यानंतर पश्चिम विदर्भाचा विचार करता अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला जो बुलढाणा, चिखली, मेहकर हा जो भाग आहे, घाटाच्या वरील जो भाग आहे, या भागामध्ये आपल्याला 4 तारखेलाच पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. 4 तारखेलाच मोठ्या प्रमाणाचा पाऊस जो आहे तो पाऊस या ठिकाणी राहणार आहे. आणि जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा हा जो घाटाखालचा खामगाव हा जो भाग आहे, मलकापूर, खामगाव, नांदुरा या भागामध्ये जे आहे आपल्याला 5 तारखेच्या दुपारनंतर मोठ्या पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल. 4 तारखेपासूनच वातावरणामध्ये बदल दिसून येईल, ढगाळ वातावरण सक्रिय असेल, मात्र मोठ्या प्रमाणावरच्या पावसाला 5 जूनपासून त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये देखील 4, 5 व 6 तिन्ही दिवस वातावरणामध्ये मोठा बदल दिसून येणार आहे व 4 व 5 जून रोजी मोठ्या प्रमाणावर वादळी वाऱ्यासह जोरदार अशा प्रकारचा पाऊस या भागामध्ये होणार आहे. त्यानंतर जो भाग आहे लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या परिसरामध्ये देखील गेल्या 24 तासांपासून पावसाची सक्रियता आहे व 4 व 5 जून रोजी देखील मोठ्या प्रमाणावरच्या पावसाची सक्रियता या भागामध्ये राहणार आहे. त्यानंतरचा भाग आहे तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण सक्रिय राहून पुढील तीनही दिवस मान्सूनपूर्व पावसाची मोठी सक्रियता वर्तवण्यात येत आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी जोरदार अशा प्रकारचा पाऊस राहील, तर काही भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता असेल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला वातावरणामधील तापमानामध्ये घट झालेली त्या ठिकाणी बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये जे आहे पावसाच्या रिमझिम सरी ह्या आपल्याला 4 जून रोजी बरसताना दिसून येतील. मात्र 5 जूनच्या रात्रीपासनं व 6 जूनला मोठ्या पावसाची शक्यता जी आहे ती समुद्रकिनाऱ्यावरील जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे तेथील भागांना सावधानतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, नगर या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस राहील. गेल्या 24 तासांमध्ये देखील अनेक भागांमध्ये पुण्यातील पाऊस झालेला आहे आणि त्याच्यानंतर देखील आता आपल्याला 4 जून व 5 जून रोजी मोठ्या पावसाची शक्यता जी आहे ती पुणे व नगरच्या परिसरामध्ये वर्तवण्यात येत आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम कायम असेल, गरमीमध्ये वाढ झालेली दिसून येईल. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे मुंबई, पालघर, ठाणे हा जो परिसर आहे या परिसरामधील देखील तापमानामध्ये घट दिसून येईल. पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर नसणार आहे, मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी असेल तर काही ठिकाणी रिमझिम पावसाच्या सरी बरसताना आपल्याला दिसून येतील. वातावरणामधील गरमी वाढलेली असेल, उन्हाचा कडाका जो आहे तो थोडा कमी झालेला दिसून येणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. मोठा पाऊस कुठे त्या ठिकाणी वर्तवण्यात येत नाही, मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये त्या ठिकाणी बघायला मिळेल. अनेक ठिकाणी पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. ही पावसाची सक्रियता आपल्याला 5 तारखेच्या रात्रीपासून त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतरचा जो उत्तर महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग आहे त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश परिसरामध्ये देखील क्वचित काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण सक्रिय दिसून पावसाच्या रिमझिम सरी बरसताना दिसून येतील. 6 तारखेला हा प्रभाव आपल्याला दिसून येईल. त्या अगोदर मात्र या भागामध्ये जास्त प्रमाणावर पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये 4 जून, 5 जून व 6 जून रोजी मान्सूनपूर्व पाऊस बरसणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी राहील. तर हीच होती आपली मान्सूनपूर्व पावसाची अपडेट 4 जून, 5 जून व 6 जून रोजीची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.